नमस्कार, स्वागत आहे तुमचं श्रद्धा आणि सनी व्लॉगमध्ये. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं की मी इडलीचं भिजत घातलंय, तर ते आता इडल्या करायला घेतल्यात. तर बघा, मी आता इडलीचा कुकर लावते आणि हे बघा, इडलीचं भरून झालंय. या सगळेजण इडली खायला. आणि सांबार पण झालाय, चटणी पण झाली करून, तर ती पण तुम्हाला दाखवते. हे बघा, सांबार पण झालाय करून, ताईंनी बनवलाय सांबार आणि इकडे चटणी पण झाली करून. आता मी इडलीचा कुकर लावते आणि इकडे डोसे करायला घेते. तुम्ही आमच्या चॅनलला सपोर्ट करताय त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत जावा. आयुदक्ष पण आहेत, आयुदक्षने पण इडली आता खातील झाल्यावरती, ते खेळतात बाहेर. आज नमू गेल्यात पेपरला, नमूचा आहे आज पेपर. आणि ताई बसल्यात तिकडं मला काम लावून. तर मग तवा तापलाय, आता मी त्यात डोसे टाकते. डोसा टाकलाय, आता तो भाजला की मी पलटी डोसा आता मी हा पलटी करते. छान असा झालेला आहे डोसा. हे बघा, हे डोसे झालेत करून. आता मी उत्तप्पा करते. तर उत्तप्पा करण्यासाठी मी त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घातली. तर आता मी टाकते तो उत्तप्पा.
दक्षिण पकडून दाखव.
आपली इडली पण तयार आहे. तर हे बघा, छान अशा फुलल्यात, त्या उकलल्यात. हे बघा, आपले इडली डोसे तयार झालेले आहेत. सांबर पण झालंय, चटणी पण झाली. तर या सगळेजण खायला. कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, नवीन कोण व्हिडिओ बघत असेल त्यांनी सुद्धा. चला तर मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.